तर मित्रांनो, आम्ही चाललो आहोत वसुबारसची तयारी करायला. कुठे चाललो आहोत तर गुरुदत्तच्या शेडवरती, जिथे गाई आणि वासरू याला आम्ही आता आंघोळ घालणार आहे. ते ही छोटी छोटी तीन कार्टून आहेत माझ्यासोबत, त्यांना घेऊन जाणार आहे मी. बघूया आम्ही कशी साजरी करतोय आजची वसुबारस. साप होय. हो. हे आहे दत्तूचं शेड, जिथे किती गाई आणि वासरू ठेवलेलं असते. पळते ते नुसतीच. चला, ह्यांनी सुरू पण केलेला दिसतंय कार्यक्रम गाय धुण्याचा.
चालेल की.
चला बघा, ही आहे हिरकणी. हिरकणी, हे हिरकणी.
काय म्हणला?
आणि हे हिरकणीचे मालक.
आता मी तर जाईनच आणि आणखी कोण अं, मावशी काल म्हणत होते की कोणाला त्या ह्यात- काय तसं. हा.
ही हिरकणी हिंदवी कुठे हो?
हा.
कुठे?
चाल चालेल की चालेल.
कशा आहात तुम्ही? आज आंघोळ करताय लय दिवसातून. हा,
ए या की घासाय. हो, चा चालेल की चालेल.
आज वसुबारस आहे, त्याच्यामुळे यांची धुलाई चाललेली आहे खरोखरच्या पाण्याने.
हा हा हा.
तसं महान लागले
हो हो.
घाबरते काय?
घाबरते घाबरते.
हा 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 चालेल, फोन करा मला आलं की.
आल्या त्या मॅडम. कोणता शॅम्पू आहे?
काय क्लिनिक प्लस.
हो, शाळेकडे.
Clinic plus.
हा, चालेल.
ए पिचकारी मारलेली आहे ना मस्त अशी
कुणी?
हिरकणी ना.
तर हे आणलं आपल्या नाही काय?
आता आली, राहू दे आता.
नाही लागेल अरे, त्याशिवाय निघणारच नाही.
हातानं चोळू आपण. काय रे श्रीवल्ली? हे बघा, ही दुसरी तिची.
आपल्या बाथरूम मधला दोघं जाऊन.
ए दिदू, जा आपला जा ब्रश घेऊन ये.
हे बघा, ही तर आतमध्ये गेलेली आहे. ह्या मॅडम आतमध्ये गेल्यात. हिंदवी, ए हिंदवी, कैसा नाही तू या. अरे अरे, माझा हात खातीस काय आता? बघा, ही हिंदवी आहे. हिंदवी बहुत नटखट आहे. लय म्हणजे लय आगाव की आगाव की काय बोलायलाच नको. मालकासारखीच आगाव आहे. पाणी पी.
तिला आता तू यायचं म्हणजे लय अवघड आहे.
हे तुला कसं धुवायचं ग? हा हिंदवी,
लेकराचा शॅम्पू लाव.
ऐकतच नाही अजिबात बापरे. तुला देतो की.
नाही नाही, फोटो काढ. वसुबारसीची सुरुवात धर.
ह्यांना विश्वासच नाही. आयफोन मध्ये फोटो आहे तरी पण ह्यांना मोबाईल मध्येच फोटो पाहिजे.
अरे तसं नाही, आठवण राहते.
मला आम्हाला गेले हे घालता का दुसरी पुढवे
दे इकडे ईश्वरी. दिसतंय. हम्म, काढ असं.
पाय
थांब थांब, पाईप घेतलेला टाका.
मला पण दे.
हम्म, काढ.
फोटो काढतो तुझा, एकच मिनिट. मला ओपनच नाही होते.
काय त्याच्यात बनवा की तांब्यात, तांब्यात बनवा. हे, हे.
कसं बास. ती मांडी कशाला लागली?
हम्म
काढा. काढा. काय दिसले?
हम्म बस का? बघा हे बघा दत्ता शेठ बघा, आला का बरोबर?
हात काढायला लागेल.
नाही पटलं तुम्हाला? द्या परत काढतो द्या.
हात काढ, चड्डी कशाला?
हो चड्डी नाही का? ठीक आहे चालेल.
हा, काढा. काढला?
थांब.
शाबू ठेव पागल, तिला धुवायची अजून ती दुसरी पण राहिल्या. कुठं गेली ती?
हम्म बघा आता तर
एवढी व्हिडिओ काढतो, संध्याकाळी काढायची.
व्हिडिओ म्हणजे आता हा मोठा ब्लॉग असणार आहे.
माझ्याकडं.
होय,
हा ईश्वरी का मुलं करतेस तू? त्यांचा गोठा आहे.
संध्याकाळी काढते मग.
सगळ्या गायींची माहिती दिली बघा इथे त्यांना.
ते हातरू का?
नको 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 असू दे, संध्याकाळी पण
उड्या मारायला ईश्वरी.
काम कर की जरा तू पण.
धर.
श्रीवल्ली, गुरु महाराज काय घेऊन आला तुम्ही?
हो, ये इकडे.
बस बस
हा ब्रश घेऊन कुठनं? हा कुणाच्या घरनं? हा होय, कसा पळत गेलेलास का?
बोलतोयस मयूर भारी आहे. नाही
ए किती वरडा वरड करताय रे तुम्ही. गायींच्या हितच आपले महाराज पण आहेत. सुंदर असा देखना मूर्ती आहे माऊलींची.
डोळ्यात माहिती राहते काय?
एकटी दोघी
श्रीवल्ली फक्त तू उभी राहायला आलीस का? काय केलं म्हणजे जा की जरा तरी धुवू लाग त्याला. एवढ्या लांबून तुला घेऊन आलो इथे. होय ग, जा.
त्या घरीच होय त्याला.
तुमच्या ह्यांच्या तिथं मामीने बोलावलेलं दिवाळी करायला.
हो घरी आल्या होत्या त्या.
केले का मग?
नाही जेवल्यावर करायचं.
दीपिका वहिनी झाल्या का?
धू महाराजांना परत. हा बस, छान.
चला.
गाई धुवायचं काम चाललेलं आहे मधीच आहे. दत्त महाराजांचा खजाना हाती लागलेला आहे पेरूचा, ऑर्गॅनिक पेरू. दुरेश तू घाबरतोयस का तिला? बिंदास धुवू ना मग.
या नाही झाला.
या इकडे पाईप.
हे दुर्वेश देखड भांड ते
हा तेच काय लागलंय
मात्र खांदाळ
रक्त बघूया आपण हिंदवीला पकडण्याचा. धर हिंदवी, धर धर.
हे आण तसाच पाईप, तसाच पाईप आण. इकडे दुर्वेश.
अडवून अडवून या इकडं थांबायला या, या इकडं. पळून देऊ नका तिला, या. अरे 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 अरे,
चल दुर्वेश.
पळून देऊ नको तिला. धुवूनच देत नाही बघा. ह्या त्या साईडला तू फक्त जाऊन देऊ नकोस. ए ए, ए, हिंदवी थांब एका जाग्यावर, जागेवर थांब. ए तुझं तोंड सर माग. थांब हा थांब, हा थांब थांब जरा थांब थांब. धुवून दे, आंघोळ करत जा की कधीतरी. त्या दुर्वेश सारखी पारुशी राहते का नाही दुर्वेश?
हिंदवी यार जराशी जराशी जराशी
थांबली थांबली जरा, हुशार झाली शिंदवी, हुशार झाली.
जराशी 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 रे, आजच्या दिवस, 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 आजच्या दिवस.
भिजवल्यात आहेस तू. चला, झालं आपलं काम. तोंड धुवा आता. ए यार, चला बाय बाय करा. ए श्रीवल्ली, बाय बाय बाय. दुर्वेश कुठे गेला? Bye bye bye.